महाराष्ट्र लोकांचे मत, लोकांचा विश्वास, आमची बातमी.
तुम्ही जे मोबाईलमध्ये सांगितलं तेच नंबर ना?
ऑफिस नंबर आहे बावीस.
चलो दादा, चल.
नका ना.
नाही ना.
अ, सर, आज महा एक्सपो इथे लागलेला आहे नववा. सोलार वेही ई व्हेकल वगैरे आहे आलेले आहे आपल्याकडं. काय सांगताल हा या एक्सपोची वैशिष्ट्य काय आज?
आज या ठिकाणी सोलर ई व्ही व्हेकल आणि सोलर एक्सपो होता. ह्या प्रोग्रामसाठी अ, अतुलजी सावे साहेब आले.
या एक्सपोचं अजून काय काय याच्यामध्ये ॲड केलेले आहे? मागच्या एक्सपोमध्ये पाहिलं होतं आम्ही, खूप जबरदस्त अ, व- वस्तू वगैरे ठेवलेले होते. आज आपण काय घेऊन आलेले आहात या एक्सपोमध्ये?
या ठिकाणी आम्ही प्लॅटिनम स्पॉन्सर आहोत सद्गुरू सोलारमार्फत.
काय काय आहे एक्सपोमध्ये?
मागच्या वर्षी माहिती
सोलारमध्ये काय काय प्रोजेक्ट आहे तुमचे?
आज काय काय आहे?
आज या ठिकाणी आमचे solar on grid project, off grid आणि हायब्रिड हे तीन प्रो प्रोडक्ट आम्ही घेऊन आलो आहोत.
प्रोडक्टविषयी थोडी माहिती द्या ना.
प्रोडक्ट ऑन ग्रीड जो आहे तो आज पी एम सूर्यघरमार्फत जी सबसिडी मिळते आपल्याला अठ्याहत्तर हजार, तो प्रोजेक्ट आहे.
बी टू बी काय प्रकार आहे?
बी टू बी मीन्स की अ, जे सोलार वेंडर आहे त्यांना वॉस्की, पॅनल, इन्व्हर्टर यासाठी लागणारे जे प्रोडक्ट आहे त्याला बी टू बी आपण समजलं जातं.
तुमचं नाव?
शहरामध्ये जे लोक सोलार वगैरे घेऊ इच्छितात त्यांच्याकरता आपला संपर्क क्रमांक काय आहे, फ्रँचायझी घ्यायचं असेल तर?
अ, शहरामध्ये पी एम सूर्यघरमार्फत ज्या ग्राहकांना सोलार घेण्यासाठी इंटरेस्टेड असतील त्यांना अ, सद्गुरू सोलारची ब्रँच ही जालन्यामध्ये एक आहे, अ, अंबड चौफुलीला आणि अ, संभाजीनगरमध्ये आकाशवाणी इथे ब्रँच आहे. कॉन्टॅक्ट नंबर आहे एकोणनव्वद छप्पन दहा बत्तीस अकरा.
लोकांनी सोलार का वापरावं सर, याच्याविषयी काही जनजागृतीसाठी?
लोकांनी सोलर का वापरावं? आज जर आपण बघितलं तर अ, घरगुती ई एम आय जसा आपल्याला असतो, अ, मोबाईलचा असेल, घराचा असेल, त्याप्रमाणे लाईट बिल हा देखील आपल्याला ई एम आय झालेला आहे. तर त्या ठिकाणी आपण एस बी आयचं लोन घेऊन शंभर टक्के ते लाईट बिल झिरो करू शकतो आणि ई एम आय झिरो करू शकतो. त्यामुळे सोलर घेणं आवश्यक आहे, वापरलं पाहिजे आणि फायदेशीर पण आहे.
आपलं नाव सांगा.
अ, माझं नाव शिवाजी शिंदे, सद्गुरू सोलार डायरेक्टर.
धन्यवाद.